आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज एक कथनात्मक काव्य ऐकूयात. गोष्टीचं नाव आहे पांडुरंगाचा सखा. आपण नेहमी सखा पांडुरंग असं म्हणतो, म्हणजे आपण पांडुरंगाला सखा मानतो, पण तो जगाचा कैवारी, तो कुणाला बरं सखा मानत असेल? हा प्रश्न पडलाय का कधी तुम्हाला? मग त्या सख्याचीच ही एक गोष्ट ऐका. त्या पांडुरंगाचा सखा संत नामदेव होते, ज्यांना पांडुरंग सखा मानायचे. ऐका त्यांचीच ही गाथा. नामदेव रोज जाई, नामदेव रोज जाई त्या विठाई राऊळी, भोजनाचे आवतण देई रोज माऊली. नामदेव म्हणतात, पांडुरंगा तू सखा रे, ऐक माझी हाक रे, एकदा तू ये घरासी, लाज माझी राख रे. पांडुरंग म्हणतो, जर मी इथून उठून तुझ्या घरी गेलो तर इथे मला दुरून भेटायला आलेले जे भक्तगण आहेत त्यांना दर्शन कोण देईल, त्यांचं गाऱ्हाणं कोण ऐकेल?
ऐक नामा सोडून ह्या भक्तांसी येऊ कसा, आधी तू माझिया जागी राहण्याचा घे वसा. एक दिनी ठाक उभा तू ही या विटेवरी, तहान भूक विसरुनी कर ठेव कटेवरी.
उषःकाल होता क्षणी थंड स्नान घालती, नैवेद्य म्हणून मगते लोणी गोळा लावती.
उभे राहावे लागेल मिटून ती लोचने, नाकावरच्या लोण्यासी तू चाटू नको हाताने. ऐक गाऱ्हाणे भक्तांचे राहा उभा देऊळी, नको देऊ कोणा फुका वरदान ओंजळी.
हे ऐकून नामदेव पांडुरंगाच्या जागी उभे राहण्यास तयार होतात. त्यांना माहीत असतं की मी इथे पांडुरंगाच्या जागी उभा राहिलो तर ते माझ्या घरी जाऊन निदान प्रसाद तरी ग्रहण करतील, पण मग मला लोक ओळखतील की मी नामदेव आहे, त्याचं काय, असं ते पांडुरंगाला विचारतात. पांडुरंग म्हणतो, काळजी करू नकोस रे नामा, मी बघ काय करतो ते, तुला पांडुरंगच बनवून टाकतो.
हरीने नामा रंगीला गर्भगृही ठेविला, नामा घरी राती गेला प्रसाद मागितला.
दारात साक्षात पांडुरंगास बघून नामदेवांची आई सुखावून गेली, भारावून गेली.
द्वारी बघे पंढरीनाथा धन्य माता जाहली, प्रसादाची तृप्त ढेकर जगत पित्याने दिली. पण आईच ती लगेच तक्रार केली पांडुरंगाकडे. कुठे गेला नामा देवा, कुठे गेला, कैसा पोर हा खुळा, घरी येतो देव पण हा नामा रे निराळा.
आईचंच मन ते न समजून चालेल कसं? पांडुरंग तिला दिलासा देतो आणि मंदिरी घेऊन जातो.
माते चल दाखवितो मंगलारती नामाची, मंदिरी गेले ठाकूरजी मागे लोक गावाची.
आता लोक हो विचार करा, नामदेव विटेवर रंगरंगोटी करून पांडुरंगाच्या स्वरूपात उभे आहेत आणि पुढे साक्षात त्यांचं सर्वस्व, त्यांचं दैवत हात जोडून भक्ताच्या रूपात उभं आहे. कसं वाटलं असेल नामदेवांना, कल्पना करा.
विठ्ठला समोरी बघुनी नामा डोळे पाणविले, विठोबा प्रणाम मजसी करी नाम जाणविले.
मग कळलं का लोक हो,
भक्त तो असा अन त्याची भक्ती अशी ती निखळ, असा पांडुरंग सखा जगी जन्म तो विरळ. आजही त्या पंढरपुरी वैष्णव जन पूजती, हरीचा सखा तो नामा करीती त्याची ही आरती. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
धन्यवाद. मी डॉक्टर नम्रता कुळकर्णी हया.